तर शेतकरी बांधवांनो, पेपरची बातमी आज समोर आलेली आहे, कोणत्याही प्रकारची इंटरनेटची बातमी नाही. तर बघा, पेपरला बातमी आलेली आहे. आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी सोन्याचा दिवस आज उगवला आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता असे तब्बल चार हजार रुपये आज सकाळपासून आपल्या खात्यांमध्ये जमा होऊ लागलेले आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, हे खरं आहे. आपल्या महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमध्ये आणि नऊ प्रमुख बँकांमध्ये पैसे आता धडाधड येऊ लागलेले आहे. खरंच आनंदाची लाट, खात्यात पैसे जमा. ही केवळ घोषणा नाही, तर आपल्या राज्य सरकारने स्वतःची यादी जाहीर केली आहे. आज सकाळपासूनच या बारा जिल्ह्यांमध्ये आणि नऊ बँकांमध्ये आपल्या घामाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे त्यांना तर सकाळपासूनच चार हजार रुपये जमा झाल्याचे एस एम एस पण या ठिकाणी येऊ लागलेले आहे. कल्पना करा, तो मॅसेज पाहिल्यावर किती आनंद होत असेल शेतकऱ्यांना. तर आपल्या लाडक्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्वतः आदेश दिले आहेत की हे चार हजार रुपये टप्प्याटप्प्याने आपल्यापर्यंत पोचले पाहिजे. आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा उरलेले बारा जिल्हे असे तीन दिवसांत आपल्या राज्यातील प्रत्येक गरजू शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे पोचतील. सकाळी आपल्या मोबाईलवर खात्यात पैसे जमा झाले असा मेसेज आल्यावर मिळणारा आनंद अनिवार्य नाही का? तर पहा शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठीच महत्त्वाची बातमी आहे. तर लक्षामध्ये घ्या, ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसानचा एकोणीसावा आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळाला होता त्यांना आता पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता देखील याच बारा जिल्ह्यांमध्ये मिळू लागला आहे. मित्रांनो, लगेच आपल्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा झाले आहेत की नाही ते तपासा, कारण अनेक शेतकऱ्यांना सकाळपासूनच बँक खात्यात चार हजार रुपये जमा झाल्याचा एस एम एस पण येऊ लागलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहा या नऊ बँका आणि त्यामागील सत्य. आता तुम्ही विचार करत असाल की कोणत्या आहेत त्या नऊ बँका जिथे हे पैसे येत आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी सोसायटी बँका किंवा खाजगी बँका खाती उघडली आहे, पण लक्षामध्ये ठेवा, राज्य सरकारने आणि कृषी विभागाने स्पष्टपणे सांगितले आहे की सोसायटीच्या किंवा काही खाजगी बँकांमध्ये नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. अनेकदा असे झाले की पी एम किसानचा एकोणीसावा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता या बँकांमध्ये जमा झाला नाही आणि शेतकऱ्यांना वाटले की सरकारने त्यांच्यावर अन्याय केला आहे. बघा, पण यात सरकारचा दोष नाही, तर तुमच्या बँकेच्या खात्याची निवड महत्त्वाची आहे. तर ती निवड या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो. त्यामुळे तुम्ही आपले बँक खाते कोणत्या बँकेत उघडले आहे हे तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता मी तुम्हाला त्या नऊ बँकांची यादी सांगणार आहे जिथे सकाळपासून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता म्हणजेच आपले चार हजार रुपये जमा होऊ लागलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आपल्याला खात्यात चार हजार रुपये आणणाऱ्या नऊ बँका शेतकरी मित्रांनो, ही तुमच्यासाठी खूप मोठी आणि दिलासादायक बातमी ठरणार आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी पहा, दोन्ही हप्ते आता एकत्र म्हणजे चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ लागलेले आहेत. महाराष्ट्र बँक बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र बँक जर तुमचे खाते महाराष्ट्र बँकेत असेल तर निश्चिंत राहा. तुम्हाला जिल्हा निवडलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये असेल तर आज, उद्या किंवा परवा या तीन दिवसांच्या आत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे नक्की जमा होतील. चार हजार रुपये जमा झाल्याचा मॅसेज तुम्हाला कधीही येऊ शकतो. आता लगेच पाच मिनिटांनी, एका तासाने किंवा अगदी रात्री बारा वाजेपर्यंत, कारण ही कृषी विभागाने रात्री बारा वाजेपर्यंत पैसे वाटपाचे काम सुरू ठेवण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आता पहा, ज्या काय बँका आहेत त्या म्हणजे की इंडियन बँक, इंडियन बँकमध्ये पण पैसे जमा होणार आहे पहा. त्यानंतर पोस्ट ऑफिस बँक बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहेत. बघा, त्यांनाही आजच चार हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, बँक ऑफ इंडिया ही सरकारी बँकसुद्धा आपल्या शेतकऱ्यांसाठी पैसे वाटप करत आहे. तर बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या देशातील सर्वात मोठी सरकारी बँक, येथेही सकाळपासून चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, पुढील जी काय बँक आहे ती आहे H D F C bank. ही खाजगी बँक असली तरी शेतकऱ्यांचे पैसे जमा करत आहे. बघा, I C I C I bank या बँकेतही नमोचा आणि पी एमचा हप्ता जमा होऊ लागलेला आहे. पुढील बँक म्हणजे की बँक ऑफ बडोदा. तर लक्षामध्ये घ्या, अनेक तालुक्यांमध्ये आणि गावांमध्ये या बँकेच्या शाखा आहेत, तेथेही पैसे जमा होऊ लागलेले आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक, प्रत्येक जिल्ह्यातील ही महत्त्वाची बँक जिथे सकाळपासून दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन असे एकूण चार हजार रुपये सोडले जात आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आणि यादीमध्ये आहे का आत्ताच तपासा. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आज कोणत्या बारा जिल्ह्यांना पैसे मिळणार, उद्या कोणत्या आणि परवा कोणत्या. घाबरू नका, सरकारने याची देखील यादी जाहीर केली आहे आणि तीच यादी मी तुम्हाला सांगणार आहे. ही आपल्यासाठी खूप मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजसाठी निवडलेले बारा जिल्हे येथे आज पैसे जमा होत आहेत. बघा, पहिला म्हणजे की अहमदनगर, अकोला, पा अहमदनगर, अकोला आणि अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली. जर तुमचा जिल्हा यात असेल तर अभिनंदन, आजच तुम्हाला पैसे मिळणार आहे. आणि उद्यासाठी निवडलेले बारा जिल्हे बघा, येथे उद्या पैसे जमा होतील. बघा, म्हणजे की जे जिल्हे आहेत जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर या यादीमध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुमच्या चेहऱ्यावर देखील आनंद येणार आहे, कारण तुम्हाला उद्या या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, परवा निवडलेले बारा जिल्हे, येथे परवा निवडलेले बारा जिल्हे दिलेले आहेत. बघा, पहिला आहे परभणी, पुणे, रायगड. बघा, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. जर तुमचा जिल्हा वरील दोन्ही याद्यांमध्ये नसेल तर निश्चिंत राहा, या शेवटच्या यादीमध्ये तुमचा नंबर शंभर टक्के असणार आहे. मित्रांनो, हे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. अशा महत्त्वपूर्ण आणि आनंदाच्या बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला एक लाईक ठोका. तर शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी जी की तुम्हाला आज कळलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. अनेक अफवा या ठिकाणी सुटलेले आहे. शेतकऱ्यांना चुकीच्या बातम्या मिळत आहे. चार हजार रुपयेच मिळणार आहे, कोणतेही सहा हजार रुपये तुम्हाला मिळणार नाही. कदाचित पाच हजार मिळू शकतात, परंतु चार हजारच तुम्हाला मिळणार आहे अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे कसल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सर्वात प्रथम तुमची ई के वाय सी करून घ्या, कारण तुम्ही जर ई के वाय सी जर नाही केली, बघा, ई के वाय सी जर तुम्ही जर नाही केली तर तुम्हाला एक पण हप्ता मिळू शकत नाही. त्यामुळे के वाय सी, बघा, के वाय सी आणि double E K Y C दोन्ही गोष्टी तुम्हाला करणे अत्यंत गरजेचे आहे. तर ही होती आजची सर्वात मोठी आनंदाची खुशदायक बातमी. धन्यवाद.